नमस्कार मंडळी, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिरचीवरील भुरी हा रोग कशा प्रकारे आपल्याला नियंत्रित करता येतो हा बघणार आहोत. तर मंडळी, सर्वात आधी हा जो रोग आहे हा डिसेंबर ते जानेवारी तसेच फेब्रुवारी महिन्यादरम्यान आपल्याला आढळत असतो. पांढरी पावडर आपल्या पानाच्या खालच्या बाजूला आपल्याला दिसून येते. तसेच अधिक प्रमाणात जर या भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाला तर आपली जी फुल निर्मिती आहे ही मिरचीमधील संपूर्णपणे बंद होऊ शकते. तर मंडळी, याला नियंत्रण करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पाण्यात विरघळणारे गंधक 30 ग्रॅम प्रति 10 लिटर वापरायचे. सोबतच आपल्याला ट्रायडिमेफोन तसेच पेनकोनॅझोल हे सुद्धा आपण 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपण वापरू शकतो आणि भुरीचा चांगल्या प्रमाणात आपण आपल्या वावरातील नायनाट करू शकतो. तर मंडळी, आपल्याला ही फवारणी करताना हे ध्यानात घ्यायचं आहे की आपण सकाळी 11च्या आतमध्ये व संध्याकाळी 4च्या नंतर आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला फवारणीचा चांगल्यात चांगला रिझल्ट मिळू शकतो. सोबतच आपल्याला पाणी सुद्धा आपण चांगलं वापरायचं आहे, गढूळ पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आणि तसेच ही माहिती कशी वाटली हा आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.